SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी येथे अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. अवघ्या दीड दिवसाचे शिक्षण घेऊन साहित्याचा मान मिळवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती कोगनोळी, तालुका निपाणी येथील भीमनगर येथे उत्साहात संपन्न झाली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक अनिकेत दाभाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील ग्रामपंचायत सदस्य विश्वजित लोखंडे हे होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार संयोजकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून मार्गदर्शन करताना बबलू कांबळे म्हणाले, अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व इतके मोठे होते की रशियामध्ये जागतिक पंतप्रधान परिषदेमध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख झाल्यानंतर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अण्णाभाऊ साठे ज्या ठिकाणी वास्तव असणाऱ्या मुंबईतील झोपडपट्टीमध्ये जाऊन अण्णाभाऊ साठे यांची भेट घेतली. ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई येथे मोर्चा काढून आझादी झूठी है क्योंकि देश की जनता भूखी है अशी घोषणा दिली होती. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील अण्णाभाऊ साठे हे मोठे नेते असून बेळगाव कारवार हा भाग कर्नाटकात गेल्यामुळे माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची कायली झाली हे गीत त्यांनी म्हटले होते, असे मनोगत कांबळे यांनी व्यक्त केले. तत्पूर्वी भीमशासन ऑर्केस्ट्राचे संस्थापक भिकाजी कांबळे यांनी क्रांतिगीत गाऊन अण्णाभाऊ यांना अभिवादन केले. तसेच येथील प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या मुलींनी देखील अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी संजय डूम, विनायक आवटे, महेश जाधव, प्रवीण भोसले, संजय खोत, नामदेव दाभाडे यांच्यासह अनेक समाजबांधव उपस्थित होते. शेवटी आभार योगेश दाभाडे यांनी मानले. सायंकाळी पाच वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेच्या भव्य मिरवणुकीचे उद्घाटन माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार यांच्या शुभ हस्ते करून हलसिद्धनाथ नगर येथून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी गावातील विविध भागातून सदर मिरवणूक मार्गस्थ होऊन भीमनगर येथे या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यासाठी कोगनोळी पोस्टचे सहाय्यक फौजदार सूर्यवंशी, शिवप्रसाद क्युडनावर, बैरण्णावर आदी पोलीस कर्मचारी उपस्थित.